नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टोमॅटो आणि हिरवी मिरचीची झटपट आणि भन्नाट अशी रेसिपी. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तवा गरम करायला ठेवला आहे आणि तव्यावरतीच आपल्याला हे मिरची भाजून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. तर इथे दहा ते पंधरा जास्त तिखटवाली मिरची घेतलेली आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे आणि ही मिरची आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. अगदी डाग पडेपर्यंत मिरचीला व्यवस्थित भाजून घ्यायची. जेवढी मिरची आपण जास्त भाजू ना तेवढी या रेसिपीला चव खूप छान येते, टेस्टी लागते ही रेसिपी. तर इथे मिरचीला व्यवस्थित असे डाग पडलेले आहेत, इथे पाहताय. आता यामध्ये आपल्याला एक चम्मचभर तेल घालायचं आहे. जास्त तेल घालायचं नाही आहे, एकच चम्मच तेल घालायचं. तेल घातल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवलेला आहे आणि व्यवस्थित परतला ही मिरची परतून घ्यायची आहे. थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्यवस्थित मिरची भाजून घ्यायची म्हणजे चव खूप छान येते या रेसिपीला. एक किंवा दोन भाकरीऐवजी तुम्ही दोन ते तीन भाकऱ्या शंभर टक्के जास्त खाल या रेसिपीने. आता यामध्ये दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आणि व्यवस्थित परतला हे परतून घ्यायचं आहे. लसूणच्या पाकळ्या जास्त घातला घालायच्या म्हणजे त्याची चव खूप छान येते त्या रेसिपीची. तर आपण कोणती रेसिपी पाहतोय तर पुढे तुम्हाला समजेलच, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आता अर्धा चम्मच जिरे घातले. जिरे घातल्यानंतर परतला व्यवस्थित हे छान असं परतून घ्यायचं. परतून घातल्या परतून झाल्यानंतर तीन टोमॅटो कापून घेतलेले आहेत. जास्त बारीकसुद्धा कापायचे नाहीत आणि जास्त जाडसुद्धा नाहीत. तर इथे मी मीडियम साईजमध्ये टोमॅटो कापून घेतलेत आणि ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर गॅसचा फ्लेम आता मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच टोमॅटो आपल्याला हे छान असे दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. इथे एक आहे म्हणजे टोमॅटो परतताना गॅसचा फ्लेम लो ठेवला तर ठेच्याला पाणी सुटते, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच टोमॅटो छान असे परतून घ्यायचे. व्यवस्थित असे परतून घेते दोन ते तीन मिनटं आणि त्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ इथे मी चवीनुसार घालून घेतलं आहे आणि हे परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तोंडाची चव बदलणारा इथे आपण टोमॅटो आणि हिरवी मिरचीचा ठे ठेचा पाहणार आहोत. तर खूप छान लागतो हा ठेचा. दोन ते तीन भाकऱ्या तुम्ही जास्त खाल ह्या ठेच्याबरोबर.
मूठभर कोथिंबीर घालायची आणि परतला व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं. आता हे एकजीव झाल्यानंतर गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे आणि हे थंड होईपर्यंत वाट पाहायची आहे. तर थंड झालं इथे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरला न वाटता इथे मी तव्यावरतीच वाटून घेते. अशा पद्धतीने वाटून घ्यायचं किंवा तुम्ही इथे ग्लासने जरी हे वाटून घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये वाटलात तरीसुद्धा चालणार आहे. एवढा भन्नाट लागतो ना हा ठेचा, खूप छान लागतो. एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा, तुम्हाला आवडेल. आणि वाटताना हा ठेचा जाडसर वाटून घ्यायचा, बारीक वाटायचा नाही. बारीक वाटला तर याची टेस्ट अजिबात येत नाही, त्यामुळे जाडसर वाटून घ्यायचा. इथे पाहताय असं जाडसर असं वाटलं तर खूप छान लागतो आणि चवीला तर भन्नाटच लागतो हा ठेचा. एकदा नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ठेचा कसा झाला तो. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.